स्मशान भूमी नाव काढलं की सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये भीती निर्माण होते मात्र यात स्मशानभूमीमध्ये आकाश हिरवे हिरेवार आणि लक्ष्मी कोंडेपल्ली यांनी नागरिकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने स्मशानभूमीमध्ये सात जन्माची गाठ बांधली आहे नागरिकांच्या मनामध्ये असलेले भीतीचे वातावरण दूर करणे हाच उद्देश असल्याचे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी बोलताना म्हणाले आहेत मूळचा भैसा जिल्हा निर्मळ निर्मल इथला असून लक्ष्मी ही देगलोर येथील आहे लक्ष्मी हिचे आई वडील हे मसनजोगी आहेत वडील काही दिवसांपूर्वी झाले परिस्थितीमुळे उदरनिर्वाहासाठी पसंत केले स्मशानभूमी सांभाळायचं काम स्वीकारलं लक्ष्मीचे बालपण व घर स्मशानात असल्यामुळे लग्न सुद्धा स्मशानभूमी परिसरातून लावण्याचा निर्णय घरच्या मोठ्या मंडळींनी घेतला व यशस्वीरित्या लग्न रीती रिवाजानुसार तारीख सतरा मार्च रोजी हा विवाह सोहळा पार पडला अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून वारंवार अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला जातो मात्र समाजामध्ये अंधश्रद्धा कायमच असल्याने स्मशानभूमीमध्ये लग्न करण्यात आले नाही या दोन्ही परिवारातील नागरिकांनी हा धाडसी निर्णय घेतला आहे या मंगलक्षणी माजी आमदार जितेश रंतापूरकर माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना शिरशेटवार नेगलूर पालिकेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण स्वच्छता निरीक्षक मार्तंड वणंजे दत्तू मारावार डॉक्टर शिकारे बालाजी टेकाळे माजी उपनगराध्यक्ष सुशीलकुमार देगलूरकर उमाकांत पाटील थडके दिलीप गट्टावार बळीराम मैलागिरे काशण रामराव पाटील सक्करगा मालू श्रावण इंगळे मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष श्याम वद्देवार संजय हळदे अनिल पवार पालिकेतील अग्निशमन दल रवी सोनकांबळे लायक कुरेशी शेख जाफर यांच्यासह देगलूर शहर स्वच्छतेचे जागर ग्रुपचे सूर्यकांत सुवर्णकार सत्यनारायण नागोरी विजय यन्नावार गोपीनाथ संगेवार लक्ष्मणराव भेंडगावेसर मधुकर उल्लेवार मीना सुवर्णकार मीना कोठारे लक्ष्मण मुलगीरवार अशोक पैलावार होमगार्ड सामाजिक कार्यकर्ते मनोज लाईनवर शेख पाशा गोविंद आबुलवार यांनी या विवाह सोहळ्यात सहभाग घेतला